हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माझ्याकडून महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती आणि आज म्हटलं थोडंसं लेटनं सगळी कामं करूयात. आज होता सॅटर्डे, त्यात स्पेशल डे महिला दिन. असं काही नसतं, रोजच आपला स्पेशल डे असतो. घरातली कामं करून जो आपण स्वतःसाठी वेळ देतो ना, तोच आपण स्पेशल म्हणून समजून आपली सगळं बाकीचं आवरत असतो, असं मला वाटतं. म्हणून आज सकाळी म्हटलं थोडंसं लेटनं काम आवरूयात, म्हणून मग उशिरा उठले. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे करून घेतली, फ्रेश झाले आणि आज छान असा टी शर्ट घालून घेतला आहे, जो की मला ह्याच्या आधी आवडत नव्हता, पण जाऊ देत म्हटलं आज स्पेशल डे आहे तर छान असं ड्रेस पण वेअर करूयात. म्हणून मग लगेच कामाला लागले. एकीकडे चहा ठेवून दिला आणि म्हटलं चहा उकळतोय तोपर्यंतच आपण हे करूयात, म्हणजे झाडांना पाणी वगैरे घालून घेऊयात. सकाळी सकाळी झाडांना पाणी घातलं तर बरं वाटतंय, दुपारी एवढं ऊन लागतंय ना आणि त्यांना बिचाऱ्यांना तरी कधी पाणी प्यायला, म्हणजे सकाळी सकाळी दिलं तर बरं वाटेल ना, कारण झाडातली माती आहे ना पूर्ण सुकून जाते. माझ्याकडे काही जास्त झाडं नाही आहेत, फक्त आहे ती 2-3, पण त्यांचीच मी जास्त अशी काळजी घेते जेणेकरून ते वाळू नयेत, कारण बाकीची आणलेली सगळी झाडं जळून गेली त्याच्यासाठी. तो झाडांना पाणी घालेपर्यंत ना छान असा चहा पण तयार झाला होता. एकीकडे दूध पण गरम झालं होतं आणि मग धनुषला एका प्लेटमध्ये साईडला दूध काढून ठेवलं, कारण त्याला पण आमच्यासोबत चहा दूध प्यायचं असतं आणि मग दूध काय लवकर थंड होत नाही, त्याच्यासाठी प्लेटमध्ये लगेच थंड होतं, मग ते काढून ठेवलं. आणि तो तोपर्यंत मोबाईल वगैरे बघत बसला होता, नाहीतर मग खूप हट्ट करतो, फुकून फुकून दूध पाजावं लागतं आणि नेहमीच माझ्याकडून असा गडबड गोंधळ होतं बरं का. त्याला चहा दूध द्यायच्या आधी मी सगळं दूध गरम करून ठेवते आणि मग नंतर माझ्या लक्षात येतं. चला आता मी इथं मस्त असा चहा एन्जॉय करतो. चहा घेऊन झाला, बाकीचं सगळं आवरून झालं आणि पहिल्यांदा मी हॉस्पिटलमध्ये जाऊन आले. गेले 4-5 दिवस झालं एका गोष्टीचा मला खूप जास्त त्रास होत होता आणि मी ते इग्नोर करत होते की काय नाही, चल होईल ठीक, होईल ठीक. पण ना परवा दिवशी रात्री मला खूप असह्य झाल्या त्या वेदना, की म्हटलं नको रिस्क घ्यायला, आपण जे काय आहे ते डॉक्टरांना एकदा दाखवून घेऊयात. आणि सकाळी खूप नर्वस होते मी, म्हणजे मला काय समजतच नव्हतं की आता मी काय करू, म्हणजे खूप निगेटिव्ह विचार मनामध्ये यायला लागले होते. सो पहिल्यांदा हॉस्पिटलमध्ये जाऊन आले आणि डॉक्टरांनी सांगितलं की काय नाही, ते एकदम नॉर्मल आहे. सो मग म्हटलं काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तरी पण माझा कोणावरतीच विश्वास नाही आहे. एक आई वडील सोडले आणि दुसरा नवरा सोडला तर मी दुसऱ्या कुणावरतीच विश्वास ठेवत नाही, अगदी डॉक्टरांवरती सुद्धा नाही. मी गोळ्या जरी घ्यायचं म्हटलं तर 10 वेळा चेक करून घेते की हीच असेल का, तीच असेल का. काल पण तेच माझं कन्फ्युजन झालं, पण ठीक आहे म्हटलं, ते पण आपल्यापेक्षा मोठे आहेत, अनुभव आहे, खूप शिकलेले पण आहेत आपल्यापेक्षा जास्त, थोडाफार विश्वास ठेवायला काय हरकत आहे. त्याच्यासाठी मग त्यांनी सांगितलं की काय नाही, ती गोष्ट एकदम नॉर्मल आहे म्हणून. पण तरी पण जी मनात बसलेली भीती आहे ना, ती माझ्या काय लवकर जात नाही आहे. अजून पण मी त्याच टेन्शनमध्ये आहे. पण ठीक आहे, थोडं थोडंसं त्यातून बाहेर पडायलाच हवं. त्याच गोष्टी मनात घेऊन बसलो तर अजून त्या गोष्टींचा आपल्याला त्रास होईल म्हणून. इथे मग आल्या आल्या जेवण बनवायला घेतलं आणि मूड थोडासा फ्रेश झाला होता. काल खूपच आनंदाचा दिवस होता, पण मी म्हटलं बऱ्याच गोष्टी आनंदाच्या आहेत आणि त्याच्यामध्ये फक्त एक गोष्ट अशी दुःखाची आहे, तर ते दुःखच घेऊन का बसूयात आपण, बाकीच्या ज्या आनंदाच्या गोष्टी आहेत ना त्या मस्त एन्जॉय करूयात म्हणून. मग आले की पटकन जेवण बनवायला घेतलं. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे तुमच्या प्रेमामुळे, तुमच्या सपोर्टमुळे काल माझे 1K subscribers complete झाले आणि हा खरंच खूप मोठा टप्पा होता माझ्यासाठी तरी. गेले वर्ष झालं की मी यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं आणि जी काय माझी यूट्यूबची जर्नी आहे ना, मी तुम्हाला नक्की शेअर करेन, कारण खूप वेगळी जर्नी आहे ती माझी. मी तुम्हाला म्हणजे तुम्हाला जर ऐकायची असेल तरी पण कमेंट करा, किंवा जेव्हा एकदम छान सिच्युएशन येईल ना की म्हणजे हां त्या टायमिंगला हे मला सगळं तुमच्यासोबत शेअर करायचं आहे, त्यावेळेस ना मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन, जेणेकरून जे कोण दुसरे यूट्यूबर आहेत ना त्यांना पण त्याची माहिती मिळेल आणि त्यांना पण पुढे जाण्यासाठी त्यांना पण प्रोत्साहन मिळेल. ते सांगायसाठी मी खूप उत्सुक आहे. जरी तुम्हाला नसेल म्हणजे तुम्ही कमेंट जरी केली नाही ना, तरी एखादी चांगली वेळ आली ना तर ते बघून मी माझी सगळी यूट्यूब जर्नी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि एक वर्ष झालं कंप्लीट, पण काल माझे 1K subscriber complete झाले आणि खूप आनंद झाला होता. माझ्यापेक्षा ह्यांना जास्त आनंद झाला होता. आणि ठीक आहे म्हटलं चला आता जेवण पण बनवायचं होतं. मग काय बनवायचं, भाजी पण नव्हती घरामध्ये काही, एवढं बाहेर गेले होते ना तरी पण मी माझ्या विचारात असल्यामुळे भाजीला पण येताना काही घेऊन नव्हते आले. आमच्या इकडे सकाळपासून लाईट जात होती. मग ह्यांना म्हटलं तुम्ही माठामध्ये पाणी भरा, मी तोपर्यंत इकडं बनवून घेते. मग भाकरी बनवल्या आणि मस्त अशी शेंगदाण्याची आमटी बनवली. उन्हाळ्यामध्ये ना शेंगदाण्याची आमटी खायची माझी खूप जास्त इच्छा होते, म्हणजे मला खूप आवडते. सोबत तळण पण लागतं म्हणून वेपर्स तळून घेतले. आणि जेव्हा म्हणजे 999 सबस्क्रायबर होते ना त्यावेळेसच मला उत्सुकता लागली होती. आणि बाकीच्यांचे पण व्हिडिओ मी जास्त बघितले होते ना की असं करतात टीव्हीवरती आणि लाईव्हला पण जातात, पण मी म्हटलं लाईव्हला नको जायला, जे काय आपण आहे ना ते आपण समोर एन्जॉय करूयात म्हणून मग मी धनुषला घेऊन थांबले होते. आणि ही मुवमेंट होती ना ती खरंच खरंच म्हणजे खूप छान होती. आणि माझ्याबरोबर ज्यांनी मी इंस्टाग्रामला वगैरे स्टेटस टाकले होते किंवा व्हॉट्सअपला, त्यांनी मला एवढं छान प्रेम दिले आणि जे काय माझी यूट्यूब फॅमिली आहे ना त्यांच्यामुळं मी इथपर्यंत पोहोचले. हा टप्पा खरंच अवघड होता. जे कोणी यूट्यूबर्स आहेत ना त्यांना माहिती आहे की हा टप्पा किती अवघड होता, पण तो मी पार केला आहे आणि इथून पुढे पण अजून जायचं आहे मला. त्याच्यासाठी तुमचं प्रेम आणि आशीर्वाद कायम असंच माझ्या पाठीशी राहू द्यात. काल एका ताईंची कमेंट आली होती की तू तुझे प्रयत्न कर, आम्ही आहोत तुझ्यासोबत. ती कमेंट वाचून ना मला खूप भारी वाटलं, म्हणजे मला शब्द पण नाहीत सांगायला, एवढं छान वाटत होतं. आणि मी काल ना मी स्वतःला खूप स्पेशल फील करत होते आणि ह्यांनी पण मला खूप जास्त स्पेशल फील करून दिलं होतं की काय नाही सुकन्या झालं बघ आता तुझं म्हणून.
असा सपोर्ट करणारा नवरा मिळायला पण ना नशीब लागतं आणि मी ती खरंच नशीबवान आहे. संध्याकाळी अहोंच्या मित्राचा बड्डे होता, सो त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं होतं आणि 2-3 वेळा त्यांचे कॉल येऊन गेले होते की ये बरं का नक्की. सो म्हटलं जाऊयात म्हणून. संध्याकाळी जायला खूप उशीर झाला. आम्ही जाईपर्यंत बड्डे वगैरे झाला होता, कारण एवढं ट्रॅफिक लागलं ना भयानक, त्याच्यामुळे आम्हाला खूप उशीर झाला. ठीक आहे म्हटलं. गेल्यानंतर ना मग पहिल्यांदा त्यांनी आम्हाला केक वगैरे खायला दिला, थोडा वेळ बसलो, जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर आम्ही गिफ्ट दिलं. छान असं गिफ्ट घेऊन दिलं होतं. आता काय माहिती बेबीला गिफ्ट आवडते की नाही. धनुषला म्हटलं की तू तुझ्या हातानं गिफ्ट दे म्हणून. लास्ट टाईम हे दोघं पण भेटले होते तेव्हा खूप छान एन्जॉय करत होते आणि ह्यावेळेस धनुषला काय झालं होतं काय माहिती, नुसता मारत होता. त्याची सगळी खेळणी ना ह्याला पाहिजे होती आणि मुलं ना अजिबात एकमेकांची मुलं म्हणजे खेळणी शेअर करत नाहीत कुणाला आणि धनुषला मात्र तीच पाहिजे होती. रिटर्न गिफ्ट घेतलं त्यांनी, खाऊ पण दिला धनुसाठी, फ्रुटी वगैरे दिली, केक वगैरे दिला आणि मग धनुषनं लगेच ते माझ्या हातामध्ये दिलं आणि त्याला अजून पण त्या दादासोबतच खेळायचं होतं. संध्याकाळी आम्ही 10:30 10:45 वाजता घरी आलो आणि मी सकाळी पण गोळ्या घेतल्या होत्या आणि संध्याकाळी पण गोळ्या घ्यायच्या होत्या. सो म्हटलं आता घेऊन टाकूयात तेवढ्या, म्हणजे गोळ्या खाल्लं तर आराम पडेल, नाही तर कसा असा आराम पडेल म्हणून मग मी गोळ्या खायला घेतल्या. आणि गोळ्या खायचा मला पहिल्यांदा गोळ्या खायला खूप जास्त आवडायच्या, म्हणजे मी किती जरी असले तरी कंटाळायचे नाही. पण आता ह्या गोष्टी मला खरंच नकोशा वाटतात. म्हणजे जशी डिलिव्हरी झाली ना तसं म्हणजे ते सगळ्या गोष्टीमध्ये माझ्या चेंज झाला. ज्या गोष्टी मला आवडत होत्या त्या मला आता अजिबात आवडत नाहीत असं होऊन गेलं. म्हणतातच ना, आई झाल्यानंतर ना प्रत्येक गोष्ट बदलून जाते, तसंच मग गोळ्या खाऊन घेतल्या. ह्यांचं पण खूप डोकं दुखत होतं, जेवले पण नव्हते, तसेच झोपून गेले होते आणि धनुष मात्र TV बघत बसला होता. घरातलं बाकीचं सगळं आवरलेलं होतं, म्हणजे सगळं आवरूनच गेले होते मी, पण हॉलमध्ये खूप जास्त पसारा घातला होता धनुषने. जेव्हा पहिलं मम्मी हळद दूध प्यायला द्यायची ना तेव्हा आम्ही लगेच साखर खायला घ्यायचो किंवा औषध जरी प्यायला दिलं तर लगेच साखर खायला घ्यायचो. तर ठीक आहे म्हटलं, औषधच कशाला पाहिजे, आपण गोळ्या खाल्ल्यात ना तर आपण लगेच साखर खाऊन घेऊयात म्हणून गपचूप साखर खाऊन घेतली. जास्त नाही का बरं का, थोडीशी जास्त का थोडीशीच खाऊन घेतली. आणि सगळ्या लाईट्स वगैरे ऑफ केल्या. भांडी होती चहाची, त्यात पाणी टाकून ठेवलं, नाही तर म्हटलं सकाळपर्यंत ती भांडी पूर्ण सुकून जातील म्हणून. इथे धनुषला ना तिकडे चॉकलेट दिली होती काकांनी, तर ती आल्यानंतर पण त्याने काढून पॅन्टमधून ना टिपवायची इथं ठेवून दिली होती. पण त्याच्या अचानक लक्षात आलं TV बघता बघता की आपण चॉकलेट इथं ठेवलेत म्हणून परत घेतले आणि पॅन्टमध्ये घालून हे करत होता. धनुषला म्हटलं, धनुष बाळ मला एक दे ना. कशी बशी एक चॉकलेट दिली आणि लगेच TV बघायला निघून गेला. TV बघायची त्याने आणि बंद करायची मात्र आपणच. हो ना, तुमच्याकडे पण असंच असेल. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल ना सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात आपण अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.